दरम्यान चिपळूणच्या मराठा क्रांती मोर्चात राष्ट्रवादीचे नेते भास्कर जाधव सहभागी झाले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सचिन देसाई यांनी.
आरक्षणाचा मुद्दा असेल, अनेक विविध मुद्द्यावरून मराठा समाज एकत्र येताना आपण पाहतोय. खरोखर हे सरकार आरक्षण देईल का?
असं आहे की मराठा समाज यांच्या मोर्चानी एक आदर्श जगामध्ये घालून दिलेला आहे की शांततेमध्ये, शिस्तीमध्ये आणि आपल्या मागण्या ह्या समर्थपणे कशा पद्धतीने मांडता येतात याचं एक उद्यम असा असा आदर्श उदाहरण घालून दिलेलं आहे. परंतु 24 मोर्चे झाल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं सरकार हे दुर्लक्ष करतंय किंवा कोर्टामध्ये वास्तविक हे आरक्षण आघाडीच्या सरकारने दिलेलंच आहे, या सरकारला काय आरक्षण द्यायचं आहे असातला भाग नाही, फक्त ते आरक्षण टिकवण्याचं काम या सरकारला करायचं आहे, आरक्षण देण्याचं काम करायचं नाही. आरक्षण दिलेलं आहे ते टिकवण्याचं काम करायचं आहे, पण ते टिकवण्यामध्ये सुद्धा हे सरकार चालढकल करतंय. याचं कारण असं, सुरुवातीला 5% आरक्षण हे मुस्लिम समाजाला मिळालेलं होतं, ते मुस्लिम समाजाला आम्ही देणार नाही अशी सरकारने भूमिका घेतली. त्याच वेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये शंका आली होती की आज मुस्लिमांना बाजूला करतायत, उद्या मराठ्यांना देखील हे सरकार बाजूला केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज कोर्टामध्ये स्वतःचं म्हणणं मांडण्याकरता सुद्धा ज्या पद्धतीनं सरकार वेळ काढूपणा करतंय त्यावरून हे सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये चालढकल करतंय, किंबहुना या सरकारचा हेतू स्वच्छ नाही असं वाटतं.
मराठा समाजाला आरक्षण हे आघाडी सरकारनेच दिलं होतं, ते टिकवायचं काम या सरकारला करायचं होतं, पण तेही त्यांना जमत नाहीये आणि हे सरकार आरक्षण देण्यामध्ये चाल ढकल करतंय असा आरोप भास्कर जाधव यांनी केला आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह सचिन देसाई, ABP माझा, Chiplun.